नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील 65 अनधिकृत इमारतींबाबत रोज नवे धक्कादायक खुलासे होत आहेत. हायकोर्टाने या इमारती पाडण्याचे आदेश दिले. त्यानंतर हायकोर्टात जाण्यासाठी खोटे दस्ताऐवज तयार करणाऱ्या टोळीने प्रत्येक इमारतीतील रहिवाशांकडून 2.5 लाख रुपयांची रक्कम गोळा केल्याची माहिती उघड झाली आहे. टोळीने रहिवाशांकडून तब्बल 1.5 कोटी रुपये उकळले आहे, अशी माहिती आहे. इमारती अनधिकृत घोषित केल्यानंतर देखील त्यांची पुन्हा एकदा फसवणूक सुरूच आहे. याबाबत पोलीस यंत्रणा काही करणार का, असा संतप्त सवाल आता उपस्थित होत आहे. डोंबिवलीमध्ये या विषयावर झालेल्या बैठकीत याचिकाकर्ते संदीप पाटील, ऍडव्होकेट निलेश जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, वैशाली दरेकर यांच्यासह 65 इमारतीमधील नागरिक बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी दीपेश म्हात्रे यांनी हा खुलासा केला. संबंधित बिल्डरने प्रत्येक इमारतीतील रहिवाशांकडून प्रत्येकी 2.5 लाख रुपये गोळा केले. हे पैसे हायकोर्टाच्या आदेशानंतर न्यायालयीन लढा लढण्याच्या नावाखाली गोळा करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार असल्याचं दीपेश म्हात्रे यांनी यावेळी सांगितले.
65 इमारती आज बोर्डावर आहेत, परंतु अशा हजारो इमारती डोंबिवलीमध्ये ज्यांचे अनधिकृत डॉक्युमेंट्स आहेत, अनधिकृत रजिस्ट्रेशन आहे, अनधिकृत बिल्डिंग्स आहेत. आज मला एवढंच लोकांना सांगायचं आहे की आज 65 लोक आज अडचणीत आहेत. आपण सगळ्यांनी यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आज यांच्यावर वेळ आली आहे, उद्या तुमच्यावर येऊ शकते. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की या सगळ्या लोकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि जेणेकरून याच्यातनं लोकांना न्याय मिळेल अशी भूमिका सगळ्यांनी ठेवावी.
तुम्ही लढाई सुरू करताना सत्ताधारी सुद्धा तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत.
मी कोणाच्या आरोपाला घाबरत नाही. माझ्यावर काही आरोप करू दे. जेव्हा एखादी लढाई आम्ही जनतेसाठी लढत असतो तेव्हा असे आरोप प्रत्यारोप होत असतात आणि शिवसैनिकांना या आरोप प्रत्यारोपाची सवय आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला लोकांना न्याय देण्यासाठी आमची लढाई आहे आणि आमची लढाई प्रामाणिक आहे, आमचा हेतू प्रामाणिक आहे. आणि याच्यामध्ये मी आज नागरिकांना तुमच्या माध्यमातून अजून एक आवाहन करू इच्छितो की 65 इमारतीच्या नागरिकांकडनं कुणीही पैसे मागितले कुठल्याही गोष्टीसाठी तर एक रुपया देखील आता कोणाला तुम्ही देऊ नका, नाहीतर तुमची ऑलरेडी फसवणूक झाली, आता पुढे पण फसवणूक होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ही याची नोंद घ्यावी.
कसं आहे माहिती आहे की 47चा कायदा सांगा.
अरुण.
कसं झालंय की 53(3) खाली सगळ्यांनी प्रस्ताव सादर केला आणि तो 44 सेक्शन 44 खाली पकडून त्याच्याप्रमाणे त्यांनी सेक्शन 45(3) खाली MRTP 45(3) खाली तो रिजेक्ट झालेला आहे. परंतु ह्या लोकांना अजून एक संधी आहे, त्यांनी सेक्शन 47 खाली UD urban डेव्हलपमेंटकडे ते लोक अपील दाखल करू शकतात आणि तिथे त्यांना थोडाफार रिलीफ मिळू शकतो.
सुप्रीम कोर्टात जा असंही तुम्ही त्यांना आवाहन केलं. सुप्रीम कोर्टात जाय कसं पाहिलं?
त्याला कारणच असं आहे की मी ज्या उद्देशाने पिटिशन दाखल केलेली होती त्याचा पर्पज सॉल्व्ह झालेला नाही आहे. पुन्हाही सर्वसामान्य जनता रस्त्यावरती येणार आहे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि मेन कल्प्रिट जे आहेत त्यांना त्याची सजा झाली पाहिजे, त्यांच्याकडनं कम्पेन्सेशन मिळणार पाहिजे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टात गेला पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये असाच एक निर्णय झालेला होता ट्विन्स बिल्डिंगबद्दल. त्या जे लोक बाधित झाले त्या लोकांना त्या बिल्डरला व्याजासह कम्पेन्सेशन द्यावं लागलं. तर त्यासाठी या लोकांनी सर्वांनी सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.